श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. स्वानंद सुखनिवासी श्री जोग महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. सखाराम महाराज की जय. सद्गुरु श्री श्रीराम महाराज की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान की. नमः पार्वती पतये. हर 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 महादेव.
राम कथा ससे किरण समान.
राम कथा ससे किरण समान.
संत चकोर करहि जेहि पाना.
संत चकोर करहि जेहि पाना.
राम कथा ससे किरण समाना.
राम कथा ससे किरण समाना.
संत चकोर करहि जेहि पाना.
संत चकोर करहि जेहि पाना.
करहि जेहि पाना.
राम कथा ससे
किरण समाना. राम कथा ससे किरण समाना.
भोलेनाथांच्या या पावन दरबारामध्ये, हनुमंतरायाच्या या पावन उपस्थितीमध्ये, रामप्रभूच्या या कथा मंदिरामध्ये आज रामकथेच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व रामभक्तांना माझा प्रणाम. श्री गुरु हरिभक्तीपरायण भास्करगिरी महाराज, श्री गुरु हरिभक्तीपरायण तुकाराम महाराज अर्थात बुवाजी यांच्या प्रेरणेने आमचे हरिभक्तीपरायण जगदेव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व मामासाहेबांच्या कृपा आशीर्वादाने गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेल्या रामप्रभूच्या कथेचा आजचा हा सहावा दिवस आहे. हे कथारूपी वाक्पुष्प भगवतचरणी समर्पित करण्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सगळे एकत्रित आहोत. रामप्रभूची कथा ही अगम्य आणि अपूर्व कथा आहे. अनेक श्रोते या ठिकाणी उपस्थित आहेत. काही सोयरे आहेत, काही सखे आहेत. त्याला सखे सोयरे असं म्हणतात नाही का. आणि अत्यंत प्रेमाने आनंदाने हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. या उत्सवामध्ये ही रामकथा असावी अशी मार्गदर्शकांची इच्छा होती, आपल्या सगळ्यांची इच्छा होती. म्हणून बेलाडमध्ये खऱ्या अर्थाने तशी फार लवकर कथा घेतल्या गेली. त्यामुळे आम्हाला रोज कीर्तनाला जावं लागतं आहे. कीर्तन करून यायचं, आणखी या ठिकाणी कथा करायची. असो, बालक बोबडा बोली वाकुडा विसुका पाहुली ते चोज करुणी माऊली रिगे जीवी. आपलं पोरगं बोलायला लागलं म्हणजे आईला आनंद होतो आणि ते कसंही बोललं तरी मला असं वाटतं की मायबापाला त्याचा आनंद होत असतो. म्हणून हा परिसर अर्थात बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा आमचं माहेर आहे आणि या ठिकाणी जे श्रोते आहेत ते फक्त श्रोते नाहीत, जे श्रोते आहेत त्यांचे आम्ही कृपाभिलाषी आहोत, त्यांचे आम्ही सहयोगी आहोत, त्यांचे आम्ही मित्र आहोत, त्यांचे आम्ही सखे आहोत, त्यांचे आम्ही सोयरे आहोत. आणि म्हणून या अर्थाने आपला एखादा कीर्तनकार, आपला कथाकार काहीही बोलत असला तरी जवळची माणसं ज्या पद्धतीने प्रेम करतायत तसं आपलं श्रोत्यांचं या कथेवरचंही प्रेम आहे. सज्जनांनो, रामरायाची कथा मी सांगत आलो की मंदिरातली किंवा मंडपातली कथा नाही, तर रामरायाची कथा ही प्रत्येक घरातली कथा आहे. भावाभावाची कथा आहे, पती पत्नीची कथा आहे, आईवडिलाची कथा आहे, सत्य आणि समर्पणाची कथा आहे. की मला असं वाटतं की सगळा बदल जरी झाला असेल तर प्रपंचामध्ये सदस्य आहेतच ना. घरामध्ये बदल झाला असेल, फरशी आली असेल, अनेक बदल झाले असतील, पण भावाला भाऊ म्हणण्याची पद्धत आजही आहेच ना. पती पत्नी हे दाम्पत्य जीवन आजही प्रपंचामध्ये आहेच ना. आई वडील तर आहेतच ना, त्याही वेळेला होते, आजही आहे. हा बदल झाला असेल घरामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये, पण यामध्ये काय बदल आहे? हे सगळं आहे. आणि हे जोपर्यंत आहे, जोपर्यंत तुमच्या घरामध्ये हे आहे तोपर्यंत तुम्हाला रामप्रभूच्या कथेची गरज आहे, तोपर्यंत गरज. हा, हे ज्या वेळेला नसेल त्यावेळेला तुमच्या घरात रामप्रभूच्या कथेची गरजच नसेल. मला वाटतं लोक म्हणतात बा काय कथेची गरज आहे, हे तर फार जुनी कथा आहे, कालचं वर्तमानपत्र लोक आज वाचत नाहीत, तिथं तुमच्या त्रेतायुगातली कथा आज कशाला, इतक्या दिवसाची कथा, कालचं वर्तमानपत्र, कालचा पेपर भजे बांधण्यासाठी तर त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जातो, चिवडा बांधण्यासाठी जातो, आणि तुमची कथा आजही जुनी का होत नाही? याचं कारण मी त्याही दिवशी एक शेर म्हटला होता की हर बुलबुले ने कहा सारा गगन बदल गया, नाही का? काय सितारों ने कहा सारा गगन बदल गया, हर बुलबुले ने कहा सारा चमन बदल गया, लेकिन एक फकीर ने ऐसा कहा, मुर्दा वही का वही है, सिर्फ कफन बदल गया. मुर्दा वही का वही है, सिर्फ कफन बदल गया. याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत हे सदस्य तुमच्या घरामध्ये असतील तोपर्यंत प्रत्येक घराला रामकथेची गरज आहे.
आणि म्हणून ही रामकथा ही मंडपातली किंवा मंदिरातली कथा नाही, ही रामकथा प्रत्येक घरातली कथा आहे. आजही सांगा बरं तुम्ही मला अत्यंत प्रामाणिकपणे, आजही कोण्याही भावाला जर मी विचारलं की तुमचा भाऊ कसा असला पाहिजे, एकच उत्तर आहे, रामासारखा असला पाहिजे. एकच उत्तर आहे. विचारा बरं कोण्याही सौभाग्यवतीला तुम्ही, तुमचा पती कसा असला पाहिजे, हेच उत्तर आहे, श्रीरामासारखा असला पाहिजे. विचारा बरं कोण्याही बापाला तुम्ही, तुमचा मुलगा कसा असला पाहिजे, रावणासारखा असला तरी नाही नाही रामासारखा असला पाहिजे. विचारा बरं प्रजेतल्या कोण्याही व्यक्तीला तुम्ही, तुमचा राजा कसा असला पाहिजे, उत्तर हेच असेल की राजा रामासारखा असला पाहिजे. विचारा तुम्ही सुग्रीवाला किंवा बिभीषणाला की मित्र कसा असला पाहिजे, बिभीषणजी सांगतील, सुग्रीव सुद्धा सांगेल की मित्र माझ्या मित्रासारखा असला पाहिजे. आणि आजही रावणाला विचारा तुम्ही, आजही विचारा शत्रू कसा असला पाहिजे, रावण हेच सांगेल की शत्रू सुद्धा माझ्या शत्रूसारखा म्हणजे रामप्रभूसारखा असला पाहिजे. मित्रही श्रीरामासारखा आणि शत्रूही श्रीरामासारखा. मित्राचाही उद्धार करणारा मित्र असला पाहिजे आणि शत्रूचाही उद्धार करणारा मित्र असला पाहिजे. आणि म्हणून तर मी असं म्हणेल की मित्रता केली तरी सुद्धा चांगल्या माणसाशीच केली पाहिजे आणि एखाद्या वेळेला शत्रुत्व असलं तरी सुद्धा चांगल्या माणसाशीच असलं पाहिजे. त्या वेसोबाने जर माझ्या ज्ञानोबा रायाशी शत्रुत्व केलं नसतं ना, तर मुक्ताबाई ज्ञानोबा रायांच्या पाठीवर मांडे भाजू शकते कळलं नसतं. आणि म्हणून कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, शत्रू कसा असला पाहिजे, माझ्या शत्रूसारखा असला पाहिजे.